पिंपळनेर येथे हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती संपन्न. मोहम्मद पैगंबर यांनी त्यांच्या आयुष्यात नेहमीच शांततेचा संदेश दिला आहे. सत्य आणि अहिंसेची शिकवण ही नेहमीच मोहम्मद पैगंबर यांनी दिली आहे. त्यांच्या या शिकवणीची आठवण आणि त्यांनी दिलेल्या कुराणाची शिकवण ही सर्वसामान्य नागरिकांच्या लक्षात राहावी आणि त्यांनी आपल्या जीवनात अंमलात आणावी यासाठी या दिवशी त्यांचं पठण आणि शिकवण दिली जाते. इस्लाम धर्माचं सर्वश्रेष्ठ असे हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती म्हणून ईद ए मिलाद साजरी केली जाते. हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म रब्बीहुल अव्वल महिन्याच्या 12 तारखेला साजरा करण्यात येतो. या निमित्तानं पिंपळनेर येथे देखील 1500वी जयंती संपन्न झाली. यावेळी हजरत हाफिज वकारी मोहम्मद व अबुजर साहब, मौलाना अब्दुल वाहिद, हाफिज रफिक कादरी, साडेकर गुरुजी, डांगे साहेब यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य व पिंपळनेर सरपंच संजय डांगे, सतीश पाटील, सचिन लोंढे पाटील, जयवंत काशीद, विजयकुमार लोंढे, विठ्ठल महाडिक, रघुनाथ खंडागळे, माजी पोलीस कॉन्स्टेबल भीमराव लोंढे, जकाते सर व इतर मान्यवर, ग्रामस्थ, नागरिक, युवा वर्ग उपस्थित होते. या प्रसंगी पिंपळनेर, निमगावटे, अंबड, कुर्डवाडी, कुर्डू, शेडशिंगे, सापटनिटे, म्हैसगाव, टेंभुर्णी, अकलूज भागातील मुस्लिम समाज बांधव व भगिनी उपस्थित होत्या. यावेळी पिंपळनेर गावातील व पंचक्रोशीतील मुस्लिम बांधव व हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अलाउद्दीन मुलानी, हैदर जकाते, दादासाहेब मुलानी, दादा तांबोळी, मौला तांबोळी, जिलानी मुलानी, आयाज जकाते, रहमान मुलानी, राजू तांबोळी, इरफान मुलानी, शब्बीर मुलानी, शेर अली सय्यद, विनायत अली सय्यद देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवेदक विलासराव दोलतडे यांनी केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.